चिरंजीवीचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट. आमिर खानने मेगास्टारला मोठा भाऊ म्हटलं आहे. 22 सप्टेंबर रोजी अभिनेत्याला त्याच्या 45 वर्षातील 156 चित्रपटांमधील 537 गाण्यांमध्ये 24,000 नृत्य चाली सादर केल्याबद्दल अधिकृतपणे सन्मान मिळाला आहे. भारतीय चित्रपटाच्या इतिहासात ही तारीख सुवर्ण अक्षराने लिहिली जाईल. 22 सप्टेंबर हा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी साऊथचा सुपरस्टार चिरंजीवी यांनी 1978मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीत आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली होती. गेल्या 45 वर्षात चिरंजीवीने 156 चित्रपटातील 537 गाण्यांमध्ये 24,000 डान्स स्टेप्स केले आहेत. चिरंजीवीचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट होतात. भारतातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आनंद दिसतो. दरम्यान अभिनेत्याला हा सन्मान इतर कोणी दिला नसून सुपरस्टार आमिर खानने दिला आहे. 22 सप्टेंबर रोजी हैदराबादमध्ये आमिर खानने चिरंजीवीला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं कौतुक केलं आणि प्रेम आणि आदराचे प्रतीक म्हणून भारतीय सिनेमाच्या मेगास्टारला मिठी मारली. रेकॉर्ड इव्हेंटमध्ये चिरंजीवीसाठी केलेल्या भाषणात आमिर खान म्हणाला, येथे येणे माझ्यासाठी आनंदाचे आणि सन्मानाचे आहे. चिरंजीवीचे चाहते पाहून मला आनंद झाला आणि मला तुमच्यामध्ये समाविष्ट केल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो, कारण मी त्यांचा देखील मोठा चाहता आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी आमिर खान यांनी दिली आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.